आज आपण बनवतोय चटपटीत असं sandwich. त्याच्यासाठी आपण कॉर्न उकडून घेतलेले आहेत, ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात. एक कमी तिखट असलेली हिरवी मिरची बारीक कापून घेतली, कांदा टोमॅटो बारीक कापून त्याच्यामध्ये घालून घेऊयात. याच्यामध्ये एक छोटा चमचा मिरपूड आपण घातली आहे. पिझ्झा मसाला घालायचा आहे थोडासा, चिली फ्लेक्स घालूयात थोडेसे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं लाल तिखट घातलं आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे. मीठ थोडंसंच घालायचं कारण आपण भरपूर मेयोनीज घातलं आहे, दोन मोठे चमचे. इथे ग्रीन चटणी घातली मी थोडीशी, रेड चटणी देखील, रेड चिली सॉस थोडंसं घातलं आहे आणि थोडंसं चीज किसून घालायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चीज कमी जास्त करू शकता. भरपूर चीज घातलं तरी sandwich टेस्टीच लागणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता. छान मिक्स करून घ्यायचं मस्त. याच्यामध्ये तुम्ही हव्या त्या भाज्या देखील घालू शकता, शिमला मिरची, गाजर. चला ब्रेडच्या स्लाइसला आपण बटर लावून घेते. बटरच्या ऐवजी तुम्ही येथे तूप देखील वापरू शकता. चारही स्लाइसला बटर लावून घेतलं आहे आणि बटर लावून झाल्यानंतर मस्त याच्यावरती आपण जे सारण आपलं आहे फिलिंग कॉर्नचं ते घालून घेणार आहोत. व्यवस्थित पसरवून घ्यायचं पूर्ण ब्रेडच्या स्लाइसवरती. येथे तुम्ही हवा तो ब्रेड वापरू शकता. हे पहा, मस्त सारण असं भरून घ्यायचं. मुलांपासून मोठ्यांपासून छोट्यांपर्यंत सगळेच हे sandwich आवडीने खातील. सकाळी नाश्त्यासाठी किंवा टी टाईम स्नॅक्स देखील म्हणून तुम्ही एन्जॉय करू शकता. दोन स्लाइसवरती सारण घातले आणि दोन स्लाइस आपण बटर लावलेल्या त्या त्याच्यावरती घालून घेऊयात. आणि हे sandwich मी आता sandwich मेकरमध्ये बनवते, त्याला देखील बटर लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये sandwich ठेवून घेतलं. वरून देखील बटर लावून घ्यायचं. बटर लावलं तरी नंतर थोडंसं sandwich शेकलं गेलं की मध्ये खोलून पाहायचं आणि थोडंसं तूप लावायचं, कारण काय होतं की बटर सुकून जातं. बटरने तर टेस्ट येतेच, पण मस्त कुरकुरीत खमंग होण्यासाठी, क्रिस्पी होण्यासाठी थोडंसं तूप लावायचं किंवा मग बटर देखील लावू शकता मध्ये थोडंसं शेकल्यानंतर. हे पहा, मी इथे थोडंसं तूप लावून घेतलं आहे. तुपाने मस्त टेस्ट येते छान आणि छान असं क्रिस्पी होतं. वरून मंद आचेवरती, मध्यम ते मंद आचेवरती मस्त असं क्रिस्पी आपण शेकून घ्यायचं त्याला.
वरून छान बटर किंवा तूप लावल्यामुळे मस्त कलर येतो आणि खूप छान मस्त दिसते आणि चवीला देखील उत्तम लागतं. मस्त sandwich तयार झाले. मी तुम्हाला कापून दाखवले. बघूनच कळतं की किती टेस्टी झालं असेल आणि खरंच खूप टेस्टी लागत होतं. तुम्ही हे चटणीसोबत, मेयोनीजसोबत किंवा असंही सर्व करू शकता. मुलांना टिफिनमध्ये देखील दिलं तर मुलं नक्कीच खुश होतील. चला मी बाकीचे sandwich करून घेते. या पद्धतीने तुम्ही अगोदर sandwich बनवून ठेवू शकता आणि मग तव्यावरती किंवा sandwich मेकरमध्ये ते छान असे शेकून गरमागरम एन्जॉय करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. परत भेटू. Thank you.